शिंदखेडा शहरामध्ये गेल्या पाच वर्षांपासून शिंदखेडा रोटरी फेस्टिवलचं आयोजन करण्यात येत असून यावर्षी देखील नामदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत बिजासनी ग्रुपनं पुढाकार घेत शहरात शानदार आयोजन केलं. सदर फेस्टिवलचं उद्घाटन बिजासनी ग्रुपचे तथा नगरपंचायतचे गटनेते अनिल वानखेडे यांनी केलं, तर समारोप देखील यावेळी संपन्न झाला. समारोप प्रसंगी माजी नगराध्यक्षा रजनी अनिल वानखेडे, जनलक्ष्मीचे मनोहर भोजवाणी, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूरज देसले, भाजप चिटणीस प्रवीण माळी, महाविद्यालय प्राचार्य एन एस पवार, प्राध्यापक जितेंद्र पाटील, उद्योजक वज्रेश शाह, अविनाश लोखंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पाच दिवसांमध्ये फेस्टिवलमध्ये खवय्यांनी मनमुराद आनंद लुटला. अनेक मनोरंजन, थ्री डी शो, सोलर कॅम्पसह अन्य सेवा उपलब्ध होत्या. सदरचं आयोजन रोटरी क्लबचे अध्यक्ष विकी चन्नानी, प्रोजेक्ट चेअरमन विनोद जैन, सचिव बाळकृष्ण बोरसे, रोटरी फाउंडेशन अध्यक्ष हितेंद्र जैन, देवेंद्र नाईक, हर्षल अहिरराव यांच्यासह रोटरी क्लबच्या विविध मान्यवरांकडून करण्यात आलं होतं.
आयोजित केलेला मेळावा आणि बिजासनी ग्रुपचे माझे सर्व संचालक ज्यांनी एका शब्दाने होकार दिला की बुवा आपल्याला कार्यक्रम करण्यासाठी, मदत देण्यासाठी, स्पॉन्सरशिप घेण्यासाठी आमची तयारी आहे. मी पहिल्यांदा माझ्या ग्रुपचे सगळे संचालकांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. त्यामध्ये तलवारे तात्या असतील, मनोहरजी भाऊसाहेब असतील, मनोहर भोजवानी असतील, प्रवीण माळी असेल, आमचे भिला पाटील असतील, डॉक्टर रवींद्र देसले असतील, या सगळ्यांचे मी प या निमित्ताने पहिल्यांदा आभार मानतो. आणि हा जो कार्यक्रम रोटरीने फार चांगल्या पद्धतीने वर्षी हा तीनच दिवसाचा कार्यक्रम होता, पण मागे मागच्या वर्षीच मी बोललो होतो की मग किमान पाच दिवस तरी हा कार्यक्रम घेतला पाहिजे, म्हणजे जेणेकरून लोकांना कायमस्वरूपी तो लक्षात राहणारा कार्यक्रम राहील. आणि चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने रोटरीने जो व्यवस्था ठेवली, चांगल्या पद्धतीने जी अरेंजमेंट केली, तर रोटरी क्लबच्या सगळ्या सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढील त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी ही आमची मदत असेलच. मागच्या वर्षी आम्ही एक दोन विषय मांडले होते. एक ॲम्ब्युलन्ससाठी. पण मध्यंतरी असं एक दोन घटना अशा घडल्या की तिथं ॲम्ब्युलन्ससाठी वारंवार मला फोन येत होते, म्हणून मग मीच घाई केली आणि मी स्वतः घेऊन टाकली. त्यामुळे तुमचं एक काम जे ते अपूर्ण राहिलं, ते माझ्यामुळे अपूर्ण राहिलं, याच्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि त्यानंतर दादांनी ओपन स्पेसबद्दल एक विषय मांडलेला होता, तुम्हाला ओपन स्पेस देण्याचं कबूल केलं होतं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Shindkheda.